नमस्कार, आर पी kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज mango milkshake बनवणार आहे. यासाठी दोन आंबे घेतलेत, वाटीभर दूध घेतलेलं आहे. तर इथं साखर घेतलेली आहे, काजू बदामचे काप घेतलेत, चेरी घेतलेली आहे थोडीशी, थंड पाणी घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी आंबे धुवून घेणार आहे. तर आंबे अशा पद्धतीने धुवून घ्यायचे. तर आंब्याचा चीक लागलेला असतो आंब्याला. तर आता आंबे धुवून झालेले आहेत. तर वरचं साल बताईने काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बताईने वरचं साल काढून घ्यायचे. तर आता दोन्ही पण आंब्याचं वरचं साल काढून झालेलं आहे. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याला फोडी करून टाकणार आहे. दोन्ही पण आंब्याच्या मी फोडी बनवून टाकणार आहे याच्यामध्ये. तर मी इथं थोड्याशा छोट्या फोडी तयार करून घेतलेल्या आहेत, बाजूला ठेवायचे एका वाटीमध्ये. आणि साखर टाकलेली आहे दोन चमचे, थंड पाणी टाकायचे, दूध टाकायचे याच्यामध्ये, आईस्क्रीम टाकायची, दोन चमचे आईस्क्रीम टाकलेले आहे मी याच्यामध्ये. तर एकदम छान असं बारीक मँगो मिल्क मिल्क तर अशा पद्धतीचे एकदम छान असं mango milkshake तयार झालेलं आहे. तर आता मी गिलासमध्ये ओतत आहे. तर अर्धे अर्धे ग्लास भरून घ्यायचे आहेत आणि यानंतर याच्यामध्ये आईस्क्रीम टाकायची. तर बारीक केलेल्या आंब्याच्या फोडी टाकायच्या याच्यामध्ये आणि तर चेरी टाकलेली आहे थोडीशी. तर थोडंसं काजू बदामचे काप टाकायचे आहेत आणि नंतर mango milkshake टाकायचं याच्यावर. तर आणखीन वरून थोडेसे आईस्क्रीम टाकायचे, आंब्याच्या बारीक केलेल्या फोडी टाकायच्यात, वरून थोडीशी चेरी टाकायची आणि नंतर थोडेसे काजू बदामचे काप टाकायचे. तर बघू शकता एकदम छान असे mango milkshake तयार झालेला आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.